परत तुम्ही दारू पिऊन आलाय ना?
अगं, एवढ्या सुशिक्षित नवऱ्यावर शक करणं चांगलं नाही. इथून पुढे मी तुझा एकही शब्द ऐकून घेणार नाही. काहीही हा श्री सरक, मला जाऊ दे.
ओ, थांबा तिथंच.
पप्पू भया आहे का घरात?
नाही येत, बाहेर गेलेत.
चालतं, ठीक आहे. माझ्यासाठी काही निरोप दिला का?
दिलाय की.
काय?
तो माझा मित्र आला तर त्याला आत येऊ देऊ नकोस, त्याची नियत खराब आहे.
हो, कुठं निघालाय वर तोंड करून एवढं नटून थटून?
अगं, ते मित्राचा कॉल आलता, जाऊन येतो थोडं.
आला फोन की निघालो वर तोंड करून. तुम्हाला घर संसारचं काय पडले का नाही? आलं बघा तुमचं वकट्या तोंडाचं मित्र. ए, तू जातोस का तुला घालू एक दगड?
अगं सुनी, जातो की काहीतरी महत्वाचं काम असेल ग.
तुम्ही जर दाराच्या बाहेर पाऊल ठेवलं तर माझं मे. अहो, आपली शेजारीन तुम्हाला कशी वाटते?
गोड आहे ग, एकदम मस्त असं गुलाबजामुन सारखी.
आणि मी?
तू एकदम काळ्या तिखटासारखी, तिखट झार. खरं बी बोलायचं नाही का काय म्हणाव? विचारतीस कशाला प्रश्न मग?
तुला मस्करी जमत नाही ना तर माझ्यासोबत पण करत नको काय.
अशी मस्करी काय तुझ्या बापाने केली होती का?
काय ग, एवढी का टेन्शन मध्ये बसलीस?
काय नाही रे निल्या, माझी आजी सिरियस आहे.
अयो, ह्या वयात कोणासोबत?
लाडक्या बहिणीचे किती पैसे येऊ द्या, पण त्याच्यावर नजर ठेवून असलेला लाडका दाजी पैसे आले की त्याच्यावर डाका टाकणार म्हणजे टाकणारच, हे लक्षात ठेवा.